सोलापूर जिल्ह्यातील 13 वाळू साठ्यांच्या लिलाव प्रक्रियेला गती आली असून 9 वाळू साठ्यांना प्रदूषण मंडळाची परवानगी मिळाली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील भीमा आणि सीना नदीच्या पात्रात वाळू दिवसेंदिवस महाग होत असल्यानं सर्वसामान्यांना घर बांधणं अवघड होत आहे. यातच नियमबाह्य उत्खनन करून वाळू माफिया तयार होत आहेत. ते ठरवतात त्याच दरात वाळू खरेदी करावी लागत आहे. ही समस्या सोडवण्यासाठी महसूल विभाग प्रत्येक वर्षी लिलाव प्रक्रिया राबवत असतो. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील भीमा तसंच सीना नदीकाठच्या वाळूसाठा लिलावाची प्रक्रिया जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सुरू करण्यात येणार आहे. जिल्हा प्रशासनानं पंढरपूर तालुक्यातील बठाण येथील वाळूसाठ्याला मान्यता दिली आहे. उचेठाण आणि तारापूर येथील लिलाव प्रक्रिया तांत्रिक अडचणीमुळे संथ गतीनं सुरू आहे. जिल्हा प्रशासनानं 12 वाळूसाठ्यांच्या लिलाव प्रक्रियेसाठी परवानगी मागितली होती. त्यापैकी 9 वाळूसाठ्यांना प्रदूषण मंडळाची परवानगी मिळाली आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील 3 वाळूसाठ्यांची लिलाव प्रक्रिया लवकरच सुरू होईल, अशी माहिती उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी दिली.